नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे एका बीटापासून छान अशी मस्त हिमोग्लोबिन वाढवायसाठी, रक्तवाढीसाठी आणि तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो येण्यासाठी असा आपल्याला एक ज्यूस बनवायचा आहे. त्याच्यासाठी मी घेतलेला आहे पहा, एक बीट घेतलेला आहे, ते पुरेसं आहे एका माणसासाठी. सकाळी तुम्ही हा बीट कापून छान ज्यूस बनवला आणि तो रोज घेतला तर आपल्या शरीरासाठी खूप सारे फायदे आणि तुमच्या हिमोग्लोबिनच्या गोळ्यासुद्धा 100% बंद होतील. असा आपल्याला बीटाचा सरबत किंवा ज्यूस बनवून घ्यायचा आहे. एक बीट घेतलेला आहे आणि छान आता आपण त्याची साल काढून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, बीट खायला असं कंटाळा येतो सॅलडमध्ये वगैरे आणि मुलं तर बीट अजिबात खायला कंटाळाच करतात. पण आपण ह्या पद्धतीत मुलांना किंवा मोठ्यांना, वृद्धांना अशा सगळ्यांना असा तुम्ही ज्यूस करून दिला तर त्यांच्या गोळ्या तर नक्की 100%च बंद होणार, पण आपल्या शरीरासाठी सुद्धा तेवढाच फायदा होणार. आता मी छान असा कापून घेतल्यानंतर आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे तुकडे करून. छान तुकडेसुद्धा झालेले आहे बारीक बारीक, त्याच्यामुळे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पटकन त्याचा ज्यूस होणार आहे. असा ज्यूस केल्यानंतर थोडंसं आपण त्याच्यात पाणीसुद्धा घालायचं आहे, म्हणजे लिक्विड फॉर्ममध्ये तयार होतो. तुम्ही वाटून घेतल्यानंतर पहा असा तयार होतोय आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय पुढे घालायचं आहे ते सुद्धा मी सांगणार आहे. आता असंही तुम्ही खाऊ शकता, पण असं खायलासुद्धा कंटाळा करतात, त्याच्यामुळे आपल्याला ज्यूस करायचा आहे. आता मी त्याच्यामध्ये एक चमचाभर गुळाची पावडर घालणार आहे. गुळाची पावडर याच्यासाठी घालायची आहे, बीट थोडंसं तुरट असतं म्हणून आपल्याला त्याची टेस्ट आवडत नाही, त्याकरता आपण गूळसुद्धा घालून घेऊ शकतो. पण तुम्हाला डायबिटीस असलं तर तुम्ही गूळसुद्धा ॲव्हॉइड करून घेऊ शकता. आता थोडंसं मी चवीपुरतं चिमूटभर मीठ घालणार आहे. मिठानेसुद्धा त्याची टेस्ट चांगली येते आणि भारीच आपल्याला ज्यूस लागतो. पहा, परत मी फिरवून घेतलेला आहे आणि अजूनही आपल्याला एक त्याच्यावरती ट्रिक करायची आहे, म्हणजे आपल्याला एक पदार्थ घालायचा आहे, त्याच्यामुळे आपल्या शरीराला खूप सारे फायदे होतात. आता आपण आपला ज्यूस मिक्सरला छान फिरवून झालेला आहे. आता आपण त्याला गाळून घेऊ. एक भांडं घेतलेले आहे, त्याच्यावर असे गाळण ठेवलेली आहे आणि छान आपला गाळून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यात वाटलेलं. ज्यूस मस्तच होणार आहे आणि फायदेही त्याचे तेवढेच होणार आहे.
गाळून घेतल्यानंतर वरचा चोथा राहतो तो सुद्धा आपल्याला फेकून द्यायचा नाही. तुम्ही दह्याचा रायता करता त्याच्यातसुद्धा तो वापरू शकता किंवा तुम्ही कणकेमध्ये सुद्धा हा घालून तुम्ही पराठेसुद्धा करून घेऊ शकता, पोळी बनवता त्या कणकेमध्ये. असा सगळा बीटाचा उपयोग तुम्ही नक्कीच करू शकता. आता झालेला आहे आपला चोथा वर आलेला आहे पहा छान असा, आणि आपण ज्यूस तयार झालेला आहे. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो, आणि बेल बटनसुद्धा दाबा बाजूला. छान आपला ज्यूस तर झालेला आहे, पण त्याच्यामध्ये अजून एक पदार्थ घातल्यानंतर तो सुद्धा पदार्थ आपल्या शरीरासाठी तेवढाच उपयोगी पदार्थ आहे, ते आहे लिंबू. लिंबामध्ये छान विटामिन सी असतं. कोणताही ज्यूस आपण तयार केला तर त्याच्यामध्ये फायबर असल्यामुळे आपल्या लिंबू पिळल्यानंतर विटामिन सी तर मिळतंच, पण त्याची टेस्टही तेवढीच वाढते आणि आपल्या शरीरासाठी लिंबू अति उपयोगी असा पदार्थ आहे. तुम्ही कोरोनामध्ये खूप सारे लोकांनी लिंबूचं सरबत किंवा असा उपयोग करून प्यायला असाल, पण तुम्ही असा रोजही तुम्ही ह्या पदार्थामध्ये लिंबू पिळून घेतला तर आपल्या शरीरासाठी फायदेच होणार आहे. तुम्हाला लिंबू पिळायचं नसेल तर तुम्ही आवळासुद्धा घालू शकता, पण आपल्याला आवळा सीझनेबलच मिळतो, म्हणून लिंबाचा तुम्ही नक्कीच वापर करून हा ज्यूस तुम्ही करून पिऊ शकता आणि तुमच्या गोळ्या नक्की 100%च बंद होणार आहेत. हा ग्लास सकाळचा रोज एक ग्लास प्या आणि त्याच्या आधीसुद्धा चहा पिऊ नका आणि त्याच्यानंतरसुद्धा अर्धा तास चहा पिऊ नका. पहा काय कमाल होते ते ह्या ज्यूसची. आणि नक्की करून पहा. तुम्हाला आवडलं तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा हा बीटाचा रस कसा वाटला आणि तुमच्या मैत्रिणीसोबतही शेअर करा. कलरही इतका भन्नाट दिसतो, बघताच क्षणी आपल्याला प्यावासा वाटतो आणि 2 मिनिटात बनवून होतो, काहीही वेळ लागत नाही. आपण बाहेर गेलो तर आपल्याला भरपूर सारे पैसे देऊन हा ज्यूस प्यावा लागतो. तुम्ही घरच्या घरी करून प्या.